खाल्ली नसेल तर हे आमटी मित्रांनो खाऊन पाहा तुम्ही करून पहा मग.
आता हळद टाकत आहोत. आता हे
बघा आता हे काढलेलं खरं सत्व.
वरणात वरणाचं पाणी याची बनवणार आता आमटी टाकत आहोत.
बघा मित्रांनो, आपली आमटी तयार आहे. बघा जबरदस्त आमटी आपली, एक नंबर मित्रांनो बनली आमटी. नमस्कार मित्रांनो, कसं काय चाललं आपलं? आमचं अगदी ठीक चाललंय, तुमचं सुद्धा ठीक चाललं असेल अशी आम्ही अपेक्षा बाळगतो. मित्रांनो, आज आहे महाशिवरात्री. तुम्हाला महाशिवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. म्हणजे महाशिवरात्रीची आत्ता संध्याकाळ झाली आहे. तर बघा मित्रांनो, सुमित्रा काय करते, एक जबरदस्त रेसिपी करते आणि हे रेसिपी आम्ही नेहमीच खात आलो आहे मित्रांनो. जबरदस्त टेस्टी अशी ही रेसिपी आहे. म्हणजे मित्रांनो सांग बरं,
हे पुरणाचं पाणी आहे, तर आता हे फोडणी देणार आहोत. शिजवलेल्या पुरणाचं पाणी आहे, सकाळी शिजवलेल्या तर पुरण बनवलं त्याचं पाणी आहे.
सकाळी
हे बिना साखरेचं पाणी काढून ठेवलं साखर टाकायच्या पहिल्याच.
बघा आता हे
आता हे फोडणी देतो.
बघा हे अशा प्रकारे पाणी आहे मित्रांनो.
याची याची बनवणार आमटी.
म्हणजे साखर टाकण्याच्या पहिलंच हे जे पुरण के करते बा, ते साखर टाकण्याच्या पहिलंच ते डाळ शिजवते, तर त्याचं पाणी काढून ठेवलं मित्रांनो. मस्त लागते मित्रांनो याची याची आमटी, जबरदस्त लागते हे आमटी मित्रांनो. व्हिडिओ संपूर्ण पाहत राहा, लाईक करा, कमेंट करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉन दाबून ठेवा आणि नोटिफिकेशन क्लिक करून ठेवा. बघा मित्रांनो, मस्त रेसिपी आता होणार आहे, पाहत राहा तुम्ही. आता
खोबरं भाजून घेतो. आता एक कांदासाठी टाकतो फलाट खोबरं.
कढीपत्ता की नाही,
आणलाच नाही.
कढीपत्ता पाहिजे होता आहे रे.
हो, हे जिरं,
जाऊ दे मग, बस बरं नाही जिरं टाकलं नाही.
हो, नाही लसणाच्या पाकळ्या टाकून काढतो आता मी.
लागली मित्रांनो सुमित्रा कांडाली, मस्त बनते मित्रांनो हे आमटी. आम्ही दरवर्षी ही आमटी खात असतो.
हे आता काढणं झालं. आता हे काढून घेतो. आता हे भेदरू कापतो.
मित्रांनो, आपल्या या चॅनलवर आज दुपारी दोन वाजता एक मस्त व्हिडिओ आलाय आठवडी बाजाराचा. पाहिला नसेल तर चॅनलवर जाऊन पहा. नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवा असेच आमचे गावाकडचे vlog पाहण्यासाठी.
आता हे मिरचे काप
सुमित्रा लागली आता मिरची कापाले मित्रांनो.
आता हे कढई ठेवतो.
अंगावर येणार ना तरी चव्हाणी तरी हे बोललो होतो.
येते मिरची काय सांगताय.
हा मिरची येते अंगावर,
आता हे तेल टाकत हो. कांदा मगाच कापून घेतला होता. आता कांदा टाकत हवा. मिरची टाकत हवा. मिरच्याचे थोडं थोडं तुकडे
अंगावर येऊ शकते थोडंसं अलग झाला ते मला. बघा मित्रांनो, मस्त आता आमची आमची बनताय आता जबरदस्त.
फिरवून घेतो. कस्तुरी मेथी टाकत हा. लसण जिरं टाकत हा. लसण जिरं खोबरं. आता हेदराच्या फोडी टाकत हा. तिखट टाकत हा.
तुम्ही खाल्ली का मित्रांनो अजून तरी ही आमटी? खाऊन पहा मित्रांनो कशी लागते.
मीठ टाकत हा.
हा
मीठ.
मीठ टाकलं आता मित्रांनो. तुम्ही खाल्ली नसेल तर हे आमटी मित्रांनो खाऊन पहा तुम्ही करून पहा मग.
आता हळद टाकत आहो. फिरवून घेतो. आता हे
बघा आता हे काढलेलं खरं सत्व.
वरणात हे वरणाचं पाणी याची बनवणार आता आमटी टाकत आहो.
आता याला किती मिनिटं लागेल व
याला काय आता कड आला का झाला?
मित्रांनो? कळ आला का झाली आपली आमटी तयार.
पाणी टाकतो.
हे आमटी मित्रांनो तुम्ही भातासोबत, पोळ्यासोबत, कन्यासोबत, भाकरीसोबत खाऊ शकता. मस्त लागते मित्रांनो, जबरदस्त लागते.
झाली आता आपली आमटी.
बघा मित्रांनो, आपली आमटी तयार आहे. बघा जबरदस्त आमटी आपली. आता आता सुमित्रा उतरवला, आता उतरवली आता आमटी.
आता उतरवून घेतो.
आणि मित्रांनो मगाशी जे राहिलं होतं पुरण, थोडीशी आता पुरणाच्या पोळ्या बनवते आणि काही साध्या बनवते का का माहीत नाही.
हो, साध्या बनवतो.
आता हे अशा प्रकारे मित्रांनो आपली आमटी तयार आहे. कशी झाली पाहतो मित्रांनो आमटी. एक नंबर मित्रांनो बनली आमटी, जबरदस्त. खरंच मस्त बनली बा. हो हम्म मस्त बनली आमटी.
हो का? अ, हो, चांगली झाली.
हा मस्त. आता हे पुरणपोळी खाऊन पाहिलं बरं. सकाळी भरपूर खाल्ले होते पोळ्या, आता हे आता थोडंसं उरलं होतं, केल्या सुमित्राने पोळ्या. अशी बनली पाहिजे पुरणपोळी. पुरणपोळी पण मस्त बनली मित्रांनो. मस्त थंडगार हवेत चांगल्या प्रकारे जेवण केले. आमटी चवदार होती, पुरणपोळी पण चांगली होती. तुमच्या घरी आज काय काय होतं सांगा मित्रांनो कमेंटमध्ये. आणि आज आम्ही जशी आमटी बनवली अशाच प्रकारची आमटी तुम्ही तुमच्या घरी बनवून पहा नक्कीच, खूपच छान आणि चवदार लागते. पाहत राहा आमचे व्हिडिओ. धन्यवाद.